नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आत्ता आपण आहोत अरण गावामध्ये श्री संत शिरोमणी सावता महाराज यांच्या संजीवन समाधीच्या समोर. आपण प्रत्यक्ष संत सावता महाराजांच्या समाधीचं दर्शन आपण घेत आहोत. साक्षात पांडुरंग परमात्मा पाठीमागे उभे आहेत. हे संजीवन समाधी मंदिर आहे. या मंदिराचा खरा मुख्य प्रवेश द्वार, दरवाजा हा आहे. हे आपण पाहतो की वर्षानुवर्ष या दरवाजाद्वारेच भक्त दर्शनाला यायचे, परंतु आता आपण पाहतोय हा दरवाजा कुलूप बंद केलेला आहे, कुलूप लावलेला आहे. कुलूप लावून हा दरवाजा बंद करण्यामागचं कारण काय? कोण दिला अधिकार हा दरवाजा बंद करण्याचा? महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भक्त या ठिकाणी संत सावता महाराजांच्या समाधीच्या दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी चौकशी केल्यानंतर समजलं की मागच्या काही 2-3 वर्षापासून इथं वाद चालू आहे. हे वादाचं कारण काही असो, ट्रस्ट दोन दोन ट्रस्ट करून कोण कशासाठी भांडत असेल माहिती नाही, परंतु भक्तांची अवहेलना करण्याचा अधिकार कोण दिला? Solapur जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, आपण या प्रकरणी लक्ष घाला आणि भक्तांची होणारी हेळसांड थांबवा. या भागातील आणि संत सावता महाराजांच्या भक्तगणामधून ही मागणी येत आहे, तेव्हा तात्काळ या संदर्भातली कार्यवाही करून हा कुलूपबंद दरवाजा भक्तांच्यासाठी खुला करावा अशी मागणी होत आहे. अरण या समाधी स्थळापासून Lokadhikar News, Venkat Panale.